हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
रस्ता काँक्रिटीकरण कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न. धुळे शहर आमदार यांच्या धुळे शहर विकास कामांचा धडाका चालू असून आज चाळीसगाव येथील अंजन शाह दाता सोसायटी येथील 50 लाख रुपये कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत अंजन शाह दाता सोसायटी चाळीसगाव रोड बोर्डापासून ते सलीम शेख यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरणकरणे कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या भागातील नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मागच्या आमदारांनी धुळे शहरवासियांना मोठे मोठे स्वप्न दाखविले, परंतु काम मात्र शून्य होते. माजी आमदार यांनी धुळे शहरवासियांसाठी रबराचे रस्ते बनवून देऊ, धुळ्याला एक मॉडेल शहर बनवून देऊ, परंतु त्यांचे सगळे आश्वासनं खोटे होते. त्यांच्या कारकिर्दीत धुळ्याला धुळपूर करून सोडून दिले होते. परंतु आमदार फारुख शाह आहे यांनी कोणतेही आश्वासन न देता धुळे शहरातील प्रत्येक समाजाला न्याय देत धुळे शहरासाठी शेकडो कोटी रुपयांचा निधी आणून खरा विकास केला आहे. नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की आजी माजी आमदारांनी फारुख शाह यांचे विकास कामं सहन होत नसल्याने आता ते पावसाळ्यात जसे बेडूक डराव डराव करतात, तसेच निवडणूक आल्यानंतर आता करीत आहेत. परंतु आता जनता हुशार झाली असून ते विकास कामं करणारे आमदार फारुख शाह आहेत यांच्यासोबत राहणार आहे. या लोकार्पण सोहळ्यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, आमिर पठाण, प्यारेलाल पिंजारी, अनिस शाह, डॉक्टर बापूराव नाईक, डॉक्टर शराफत अली, आसिफ शाह पोपट, इक्बाल शाह, हसन पठाण, दबीर शेख, सलीम शेख, शकील शेख, शौकत पठाण, शफीक खाटेक, इक्बाल तेरी, जहांगीर पठाण, मुस्ताक शेख, इरफान शेख, हलीम शमसुद्दीन, इद्रिस शेख, सौद आलम, सलमान खान, मोईनुद्दीन शेख, समीर शाह, रियाज शाह, इब्राहिम पठाण, साजिद शाह, कौसर शाह, अफसर शाह, सादिक खाटीक, कला मंसुरी, सुलतान मिर्झा व या भागातील शेकडो नागरिक, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
क्रमांक 19 येथे गजानन कॉलनी परिसरात अंजानशाह सोसायटी इथे आम्ही एक कॉन्क्रीट रस्त्याच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्या कामासाठी ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण, तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि आमचे पोलीस बंधू हसनदादा पठाण, अजीजभाई पिंजारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत या कामासाठी 80 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.